पालिका कर्मचाऱ्यांना आता भविष्य निर्वाह निधीची माहिती ऑनलाईन पाहता येणार असून अशी सुविधा देणारी सोलापूर महानगरपालिका ही राज्यातली पहिली महापालिका ठरली आहे.
ही माहिती सोलापूर महानगरपालिकेचे मुख्य लेखाधिकारी डॉक्टर RATNARAJ JAVALGEKAR यांनी दिली. सोलापूर महापालिकेतील कर्मचाऱ्यांना आता महापालिकेच्या संबंधित वेबसाईटवर ऑनलाईन आपल्या भविष्य निर्वाह निधीच्या जमा रकमेबाबत माहिती उपलब्ध होणार आहे. अशा प्रकारची सुविधा देणारी सोलापूर महानगरपालिका ही महाराष्ट्रातील पहिली महापालिका ठरल्याचं सांगताना ऑनलाईन सुविधेमुळे कर्मचाऱ्यांचा वेळ वाचणार असल्याचं RATNARAJ JAVALGEKAR यांनी सांगितलं. पीएफची रक्कम पाहण्याबरोबरच पीएफची स्लिप ही प्रिंट काढून घेता येणार आहे. यापूर्वी कर्मचाऱ्यांना महापालिकेत येऊन संबंधित विभागात भविष्य निर्वाह निधी रकमेबाबत माहिती जाणून घ्यावी लागत होती, त्यानंतर पुढील प्रक्रिया होत होती. मात्र आता ही सुविधा उपलब्ध झाल्यानं कर्मचाऱ्यांना महापालिकेत चकरा मारण्याची आवश्यकता नाही, त्यामुळं त्यांचा देखील वेळ वाचणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून www.gpfsmcsolapur.in या वेबसाईटवर जाऊन संबंधित कर्मचाऱ्यांनी आपलं वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर GPF number टाकून प्रिंट स्लिप हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर भविष्य निर्वाह निधीची माहिती थेट ऑनलाईन कर्मचाऱ्यांना पाहता येणार आहे. दरम्यान मागील 5 वर्षाची GPFची माहिती या वेबसाईटवर पाहता येऊ शकणार आहे. सध्या सन 2021-22ची GPFची स्लिप उपलब्ध राहणार आहे. पुढं त्या त्या वर्षातील भविष्य निर्वाह निधीची माहिती कर्मचाऱ्यांना मिळू शकणार असल्याचं देखील अशी माहिती देखील महापालिकेचे मुख्य लेखाधिकारी RATNARAJ JAVALGEKAR यांनी यावेळी दिली.
पालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन आपण सॉफ्टवेअर आता डेव्हलप केलेलं आहे, ज्यामध्ये भविष्य निर्वाह निधीचे कर्मचारी जे आहेत त्यांचा निधी किंवा त्यांची स्लिप ही त्यांना ऑफलाईन देण्यात येत होती, इथे येऊन त्यांना घ्यावी लागायची. पण आता आपण एक सॉफ्टवेअर डेव्हलप केले आणि त्यामधनं त्यांना ऑनलाईन घरी बसल्या बसल्या स्लिप कुठेही प्रिंटआउट काढता येईल. आपण आता सध्या 5 वर्षाचे, मागील 5 वर्षाचे स्लिप्स त्यावर उपलब्ध करून देतो आणि पुढील सर्व स्लिप त्यावर उपलब्ध होतील. त्यामुळे त्यांना GPF मिळवण्यासाठी धडपड करावी लागणार नाही, त्यांना घर बसल्या ती स्लिप उपलब्ध होईल. आणि ही असं ऑनलाईन स्लिप देणारी महानगरपालिका महाराष्ट्रात आपली पहिली ठरेल, कारण कुठल्याही महानगरपालिकेमध्ये स्लिप ह्या ऑनलाईन पद्धतीने देण्यात येत नाही. महाराष्ट्र शासनाच्या धर्तीवर आपण त्या केलेल्या आहेत, जसे AG Maharashtra शासनाच्या कर्मचाऱ्यांना स्लिप देतात त्या पद्धतीने इथे आता उपलब्ध होतील. आता सध्या आपण 21-22 या वर्षाची स्लिप उपलब्ध करून दिलेली आहे. त्यापुढं आपण 15 दिवसात मग 22-23, 23-24, 24-25 या आणि 25-26 अशी स्लिप आपण उपलब्ध करून देऊ. त्यामध्ये कर्मचाऱ्याला साईटवर जायचं आहे, म्हणजे गुगलवर जाऊन www.gpfsmcsolapur.in इथे जाऊन वर्ष सिलेक्ट करायचं आहे, आपला GPF number टाकायचा आहे आणि प्रिंट स्लिप असं म्हणायचं आहे. त्यावर सर्व स्लिप त्यावर त्यांना दिसून येईल. अशा पद्धतीने आपण एक नवीन उपक्रम केलेला आहे.